नमस्कार, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपक आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. जवळपास सर्व स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचे महाराष्ट्रातील सर्वाधिक तालुके असलेले जिल्हे. एक, प्रत्येकी सोळा तालुके असलेले जिल्हे. दोन, नांदेड व यवतमाळ. दोन, प्रत्येकी पंधरा तालुके असलेले जिल्हे. चार, चंद्रपूर, जळगाव, नाशिक व रायगड. तीन, प्रत्येकी चौदा तालुके असलेले जिल्हे. चार, अहिल्यानगर, अमरावती, नागपूर व पुणे. चार, प्रत्येकी तेरा तालुके असलेले जिल्हा एकमेव बुलढाणा. पाच, प्रत्येकी बारा तालुके असलेले जिल्हे. दोन, कोल्हापूर व गडचिरोली. सहा, प्रत्येकी अकरा तालुके असलेले जिल्हे आहेत. तीन, सातारा, सोलापूर व बीड. सात, प्रत्येकी दहा तालुके असलेले जिल्हे आहेत. दोन, लातूर व सांगली. आठ, प्रत्येकी नऊ तालुके असलेले जिल्हे आहेत. तीन, छत्रपती संभाजीनगर, परभणी व रत्नागिरी. नऊ, प्रत्येकी आठ तालुके असलेले जिल्हे आहेत. सहा, पालघर, सिंधुदुर्ग, धाराशिव, जालना, वर्धा व गोंदिया. दहा, प्रत्येकी सात तालुके असलेले जिल्हे आहेत. दोन, अकोला व भंडारा. अकरा, प्रत्येकी सहा तालुके असलेले जिल्हे आहेत. दोन, वाशिम व नंदुरबार. बारा, पाच तालुके असलेला एकमेव जिल्हा आहे हिंगोली. तेरा, चार तालुके असलेला एकमेव जिल्हा आहे धुळे. चौदा, फक्त तीन तालुके असलेला जिल्हा आहे मुंबई उपनगर. सर्वात कमी तालुके. पंधरा, एकही तालुका नसलेला जिल्हा म्हणजे मुंबई शहर. मित्रांनो, जर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यातील तालुक्यांची नावे हवे असतील तर आम्ही यावर एक संपूर्ण प्लेलिस्ट बनवलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स नक्कीच चेक करा, तुम्हाला फायदाच होईल. अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.